निराश झालेल्या व्यक्तीच्या पाठीशी एखादी खंबीर व्यक्ती असावी लागते मात्र ती नसेल तर स्वतःला प्रेरित कसे करायचे हे सांगणारी ही गोष्ट आहे एक राजा असतो त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात घोडदळ पायदळ हत्तीदळ असते तो राजा प्रजेवर तसेच प्राणीमात्रांवरही प्रेम करणारा होता त्याचे उदाहरण म्हणजे त्याच्याकडे एक वयवृद्ध हत्ती होता तो हत्ती राजाने आपल्या लहानपणापासून पाहिलेला होता राजाच्या युद्धामध्ये त्याला अनेकदा वीरश्री खेचून आणण्यासाठी मदत केली होती मात्र आता तो वयोवृद्ध झाल्याने त्याचा काहीच उपयोग नव्हता तसे असले तरी राजाने त्याचे पालनपोषण बंद केले नव्हते तो इतर प्राण्यांप्रमाणे उत्तम देखभाल असे राजाच्या पाहून राजाचे सैनिकही सगळ्या प्राण्यांना आपुलकीने वागवत असत एक दिवस त्या हत्तीला आंघोळ घालण्यासाठी माहूत आणि इतर सैनिक त्याला नदीवर घेऊन गेले आंघोळ झाली आणि नंतर नदीतून बाहेर येताना तिथला तर हत्ती ऋतूनच बसला काही करूनही तो बाहेर येत नव्हता तो हत्ती राजाचा लाडका असल्याने त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हते माहूत सैनिकांनी शक्य तेवढे प्रयत्न करून हत्तीला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले मात्र हत्ती आणखीनच आतमध्ये ऋतच चालला होता माहूत त्याला अंकुश टोचत होता वेदनेने तो बाहेर येईल अशी त्यांची कल्पना होती मात्र त्या सगळ्यांचे प्रयत्न संपले शेवटी राजाला सर्व हकीकच सांगितले स्वत नदीवर आला आणि त्याने चिखलात रुत्र्या हत्तीला पाहिले त्याची हतबलता ओळखली आणि काही क्षण विचार करून रणवाद्य मागवली थोड्या वेळाने रणवाद्य घेऊन वादक नदीवर जमले ज्याने त्यांना युद्धप्रसंगी वाजवतात तसे संगीत वाजवायला सांगितले त्या संगीताचा संगीत परिणाम असा झाला की म्हातारा झालेल्या हत्तीच्या अंगात बळ संचारलं कारण त्याने यापूर्वीही युद्धाचे बिगूळ ऐकले होते सगळी शक्ती एकटवून उठला चिखलातून पाऊल बाहेर काढलं पाय घसरला पण तो जिद्दीने पुढे आला स्वतःला पुढे रेटलं राजाकडे तो बघत बघत बाहेर आला आणि आनंदाने सोंडवण करून राजाला आपल्या अंगी असलेल्या बळाची प्रचिती दिली बादशहाने त्याला गुंजारलं सगळ्यांना आनंद झाला बळ किंवा जिंकण्याची जिद्द आपल्या सगळ्यांमध्येच असते पण रण ते रणवाद्य वाजेपर्यंत आपल्याला त्या शक्तीची जाणीव होत नाही मात्र ते वाद्य वाजवणारी आपल्याबद्दल जिवाळा असलेली व्यक्ती आपल्या आयुष्यात असेलच असे, असे, असे नाही म्हणून ते वाद्य अर्थात आपल्यामध्ये जिद्द निर्माण करणारे कारण आपण ओळखायचे आणि नैराश्याच्या क्षणी ते वाद्य जोरजोरात मनात वाजवायचे जेणेकरून आपल्याला खडबडून जाक येईल आणि आपण निराशाच्या शिखलातून वेळोवेळी बाहेर पडू शकू मित्रांनो अशाच नवनवीन कथांसाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि स्टोरी आवडल्यास नक्की कमेंट करा धन्यवाद